लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे समाजसेवक विनायक गायकवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळा त्यांचे मित्रपरिवार, हितचिंतक यांच्यासोबतच मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान समाजसेवक विनायक गायकवाड यांच्या अभिष्टचिंतनाच्या निमित्ताने माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी सभागृह नेते कमलेश बोडके आदींची खास विशेष उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आणि विनायक गायकवाड यांच्या कुटुंबियांच्या समवेत वाढदिवसाचे सेलिब्रेशन मोठ्या उत्साहात या ठिकाणी करण्यात आले. दरम्यान यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी विनायक गायकवाड यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, तसेच त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत त्यांना आशीर्वाद दिले.
आमचे मित्र विनायक गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील नागरिकांनी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहे. मी माझ्या वैयक्तिक बोडके परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख आणि मनापासून शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी त्याला उदंड असं आयुष्य देवो, चांगलं आरोग्य देवो, येणाऱ्या काळात त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो. वाढदिवस कसा असावा तर हे विनायक आमचे मित्र विनायक गायकवाड यांच्याकडून शिकलं पाहिजे. आपल्या पूर्ण फुलेनगर परिसरात नागरिकांची आणि गुन्हेगारांची ओळख एक नागरिकांची आवश्यकता बघून त्यांनी ह्या परिसरात आज वाढदिवसाचं औचित्य साधून 60 CCTV कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. एक असं चांगलं कार्य या ठिकाणी फुलेनगरमध्ये, महात्मा फुलेनगरमध्ये करण्याचं या ठिकाणी त्यांनी एक 4-5 वर्षापासून धाडस केलेलं आहे.
आणि विविध प्रकारचे उपक्रम, रक्तदान शिबिर असो, नवरात्र उत्सव असो, कॅलेंडर वाटप असो, तिळगुळ वाटप असो, आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, असे सर्व सार्वजनिक उत्सव या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मी व्यक्तिशः त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात त्यांना निवडणुकीच्या मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विनायक गायकवाड आज त्याचा वाढदिवस आहे. अतिशय चांगला कार्यकर्ता, एक सामाजिक काम या परिसरामध्ये त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून उभं केलं. आजसुद्धा सकाळी रक्तदान असेल, या परिसरामध्ये CCTV असेल, कुठं मोर्चा असेल, कुठं अन्नदान असेल, सगळ्या भागामध्ये सहभागी असणारा कार्यकर्ता आज आपण सगळ्या मित्रांनी त्याचा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याच्या भविष्यासाठी आम्ही सगळ्यांनी त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
माझ्या पतींना लहानपणापासूनच समाज कार्याची खूप आवड आहे आणि त्यांनी ती अंमलात आणली. त्यांचा प्रयत्न हा सार्थक झाला. त्यांचं स्वप्न होतं की फुलेनगर परिसरात पूर्ण प्रभागात CCTV कॅमेरा बसवावे. आज त्यांचा प्रयत्न हा सफल झाला आणि आज त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी भरपूर लोकांचा प्रतिसादही मिळाला. त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद आणि प्रमुख पाहुण्यांचेही धन्यवाद.
दरम्यान यावेळी विनायक गायकवाड यांनी वाढदिवसाच्या प्रसंगी दाखवलेल्या प्रेमाबद्दल विशेष आभार व्यक्त केले.
या वाढदिवसानिमित्त मी 60 ते 70 CCTV कॅमेरे या एरियात पण फुलेनगर परिसरात लावलेले आहे नागरिकांच्या सुरक्षेसाठी. आणि आज सकाळी पण रक्तदान शिबिर ठेवलं, तर 40 ते 50 बाटल्या पण हे झालेलं आहे. मित्रमंडळातर्फे, आर्या फाउंडेशनतर्फे मी सगळ्या नागरिकांचे आभार मानतो.
विनायक गायकवाड यांनी आपल्या वाढदिवसाच्या प्रसंगी फुलेनगरसह आजूबाजूच्या परिसरात जवळपास 70 CCTV कॅमेरे बसवलेले आहे. वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा याकरता हे CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे. दरम्यान विनायक गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी शशिकांत वाघमारे, विजय संगमनेरे, संतोष कांबळे, कुणाल कदम, नागेश दरगुडे, दीपक बोरसे, साजन सावंत, योगेश वाघमारे, रुपेश कोठुळे, ओम मुर्तडक, काळू चव्हाण, सुरेश लाहंगे, विजय साबळे, रमेश मिसाळ तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, राहुलवाडी संस्कृती मित्र मंडळ, त्याचबरोबर विनायक गायकवाड मित्र परिवार तसेच प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.